नमस्कार मित्रांनो, बारामती तालुक्यातून रुई हद्दी परिसरातून जाणारा नैसर्गिक जलस्रोत मध्ये मोठ्या प्रमाणात पाणी प्रदूषण झाले आहे. तसेच अनेक गटर लाईनचे पाणी हे राजरोसपणे या जलस्रोतामध्ये सोडल्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे संबंधित यंत्रणेने तात्काळ या पाणी प्रदूषणावर उपाययोजना करावी व याच्यावर जे कोणी जबाबदार असेल त्यांच्यावर कारवाई करावी, अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.